आणलंय बरं का कोलगेटच्या पेस्टचं. आणि आता बाई कितीला आहे? 10 रुपयाला आहे. मला देते का?
हा, ठीक आहे.
हा, धरा हे पैसे आणि द्या मला. Thank you. हे दिले का दोन? हा, मी आता अजून पैसे देते, अजून द्या बर का मला. हा हा, धरा आणि द्या अजून मला. हा, द्या मला आता. Thank you. पा कशी दुकानदार झाली आमची लक्ष्मी आणि मला कोलगेटच्या पेस्ट विकू राहिली आहे ना बाळा?
ठीक आहे,
हे सगळं तुझे आहे का आता? बरं बरं, आता नको देऊ मला हा?
नाही, मी तुला एक देते, ठीक आहे.
हा, ओके, thank you. 300 रुपयामध्ये मला सहा बॉक्स दिले बरं का लक्ष्मी. सगळेचे सगळे का? अरे वा, thank you. मी सगळेचे सगळे विकत घेतले आहे ना बाईकडून.
ठीक आहे.
आता हे पैसे कोणाला देशील तू?
आता मी तुला देते.
पैसे कोणाला देशील?
तुला देते.
मलाच देशील का? लय हुशार बाळ आहे.
ठीक आहे.
अरे देवा, हे बाई मला पैसे दिले, परत तिचे तिचे बॉक्स घेऊन टाकले लक्ष्मी, है ना बाळा?
ठीक आहे.
हं.